अभिनेते संजीव कुमार यांचा पती पत्नी और वो हा चित्रपट अनेकांना माहिती असेल. पती पत्नीच्या नात्यात ओ येताच ती तारंबळ उडते ती त्यात दाखवण्यात आली होती. मात्र पती पत्नी आणि ओ चा सिक्वल खऱ्या आयुष्यात सुद्धा प्रत्यक्षात आला. अभूतपूर्व गोंधळ माजला. अकोल्यात या चित्रपटाचा सिक्वेल प्रत्यक्षात बघायला मिळाला. मात्र या सिक्वेलमध्ये ओच्या नादाला लागलेल्या पतीची पत्नीने चांगली धुलाई केल्याचं सर्वांना याची तोही याचा डोळा पाहायला मिळालं. या घटनेची सध्या संपूर्ण शहरात चर्चा सुरू आहे. अनेक दशकापूर्वी येऊन गेलेला पती पत्नी आणि ओ हा चित्रपट चांगलाच गाजला होता. मात्र आजच्या दोन हजार पंचवीसच्या युगातही त्याचीच पुनरावृत्ती झाली. अकोल्यात या चित्रपटाचा सिक्वेल प्रत्यक्षात सर्वांना बघायला मिळाला. मिळालेल्या माहितीनुसार नऊ महिन्यापूर्वी akola जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यातील विजोरा गावातल्या सूरज तायडेचा प्रेमविवाह झाला. लग्नानंतर त्याने कोमल हिला आयुष्यभर साथ देण्याचं वचनही दिलं होतं. मात्र अमरावतीला परीक्षा देण्यासाठी गेलेल्या पत्नीच्या कोमलच्या माघारी त्याने दुसऱ्याच महिलेशी लग्न केलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याने जिच्याशी दुसरं लग्न केलं ती दुसरी तिसरी कोणी नव्हे तर त्याच्याच बायकोची मामे बहीण श्रेया निघाली. मात्र लग्न करून तो नवरा तेवढ्यावरच थांबला नाही, तर दुसरं लग्न केल्यानंतर त्याने त्याच्या पहिल्या पत्नीला व्हिडिओ कॉल केला. आपण दुसरं लग्न केल्याचं त्याने तिला थेट सांगितलं आणि आता तू घरी येऊ नकोस असाही सल्ला मानभावीपणे त्याने तिला दिला. मात्र हे ऐकताच त्याच्या पत्नी संतापली आणि तिने अकोल्यात येत थेट सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन गाठलं. तिथे तिने तक्रार दाखल केली. पण दुसरं लग्न करून नव्या बायकोसोबत आलेल्या पतीची त्या महिलेने थेट पोलीस ठाण्यातच बेदम धुलाई केली. यामुळे मोठा गदारोळ माजला. पोलीस ठाण्यामध्ये गोंधळ उडाला. हे प्रकरण एम I D C police ठाण्यात हद्दीत येत असल्याने ते या प्रकरणाचा तपास करत आहे. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या पती पत्नी आणि ओ चित्रपटाची आठवण झाली. घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.